वन्यजीव सप्ताहानिमित्त वन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. राज्यात ठिकठिकाणी वन्य प्राणी आणि मानवी जीवन यांच्यात संघर्षाच्या घटना वारंवार घडू लागल्या आहेत. वन्य प्राणी मानवी अधिवासात आल्यास काय काळजी घ्यावी याबाबत वन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. यावेळी स्लाइड शो आणि माहितीपटाच्या माध्यमातून उपस्थितांना माहिती देण्यात आली.
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ना की आपल्याला आहे ना लोकशिक्षण करायला पाहिजे. लोकांना जर तुम्ही शिक्षण दिलं की बाबा आपल्याला ह्या वन्य प्राण्यांपासून खरंच धोका नाही आहे बरं का. थोडंफार हे बघा, माझं म्हणणं एक एक पाऊल पुढं टाकून मी तुम्हाला काय सांगतो की आता तुम्ही फार्म हाऊस घेतलाय, आता तुम्ही शेती विकत घेऊ शकता, तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून. पण जी तुम्ही शेत विकत घेतलेलं, जे फार्म हाऊसची जी जागा होती ती ती प्राण्यांची जागा होती. त्या प्राण्याच्या जागेवर तुम्ही आक्रमण केलंय, अतिक्रमण केलंय. मग अतिक्रमण जर केलेलं असेल आणि तो प्राणी जर तुमच्या घरामध्ये आला असेल, तुमच्या शेतामध्ये आला असेल, प्राण्याचं काय चुकलं त्याचं? प्राण्याचं चुकलेलंच नाहीये. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या वेळेला म्हणजे फार्म हाऊस वगैरे तुम्ही घ्याल किंवा बाहेर इतर ठिकाणी जाऊन जर शेती करायची असेल तर तुम्ही वन्य प्राण्यांच्या बरोबर शेक हँड करायला पाहिजे, हात मिळवणी करायला पाहिजे. की जसं आपण बाहेर बाहेर गावचा जर माणूस आला तर आपण नमस्कार करतो, आता हाताने त्याला हे करतो, welcome करतो, स्वागत करतो आपण. तसं त्या प्राण्याचं का नाही करत आपण? एखादा प्राणी आला की डायरेक्ट आपण बटन दाबून टाकायचं की नाही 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 हे प्राणी बेकार आहे आणि आमच्या जंगलाचं एवढं नुकसान झालं आणि इतका त्रास होतो वगैरे वगैरे, हे चुकीचं आहे. त्या असणाऱ्या जमीन, जी जमीन त्यांची होती त्या जमिनीवर तुम्ही आज आलेला आहात आणि त्या जमिनीवर तुम्ही जे काही पिकवलेलं आहे त्यातलं जर दहा टक्के जर त्या, त्या प्राण्यांनी खाल्लेलं असेल तर त्यामध्ये काहीच मला तरी गैर नाही वाटत. मी तर म्हणतो की जसं आपण जेवताना तुम्हाला कल्पना असेल, आपल्याकडे एक भारतीय संस्कृती चांगली, हिंदू संस्कृती इतकी छान आहे की जेवताना आपण पहिल्यांदा एक घास बाहेर काढतो, माहिती आहे? तो कशासाठी असतो? मुंग्यांसाठी असतो, किडा मुंग्यांसाठी असतो, की त्यांना पहिल्यांदा एक घास देऊन टाकत असतो. तर जेवताना तुम्ही जर एक घास तो ठेवायची जर संस्कृती तुमच्याकडे आहे तर तुमच्या शेतात पिकणारं जे काही शंभर टन धान्य आहे त्यातला एक घास प्राण्यांसाठी का नाही द्यायचा?
माझी विनंती आहे तुम्हाला, म्हणजे सातारच्या लोकांना, म्हणजे मी तुम्हाला खरंच मी सांगतो, आज सातारचे सातारकर तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण आज तुमच्याकडं खूप छान वनसंपत्ती आहे, खूप छान जंगलं आहेत आणि ती वाचली गेली पाहिजेत. आणि वाचवायची असतील तर प्राणी मारून जर वाचवणार असतील, आणि एक दिवस जर मला तर वाटतं की सातारामधनं जर सगळे प्राणी काढून घेतले तर साताऱ्याची ब्युटी जाईल हो नाही. कासवर जर तुम्ही सगळं जर कॉन्क्रीटचं फ्लोअर टाकून दिला आणि कासमध्ये एकही फुल उगवलं नाही तर सातारचं काही नाव तरी राहील का ह्या जगामध्ये? सातारा ह्या जगातनं तुम्हाला नाहीसा करायचा असेल तर असं वागलेलं मला आवडेल, पण नका करू असं. म्हणजे मी तर म्हणतो की वन्य प्राणी, हे बघा, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज मी इतके वर्ष या क्षेत्रात काम करतो, ह्या पृथ्वीचं जास्तीत जास्त वाटोळं कोणी केलं असेल ते तुम्ही आणि मी, माणसाने केलं, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे आपण एक घर, आपलं घर असतं, समजा मी पुण्यावरनं आलेलो आहे आणि माझी जर उद्या माझी सातारला जर बदली झाली तर मी माझं घर मी सातारमध्ये घेणार आहे. उद्या मी अमेरिकेला गेलो तर अमेरिकेमध्ये मी घर घेणार आहे. आपल्याला घराला एक इंग्रजी चांगला शब्द आहे, हाऊस नाही आहे, होम आहे. तर आपण एक ते चांगलं होम, तर मला माहिती असेल पाय पुसणार पण लिहिलेलं असतं, स्वीट होम लिहिलेलं असतं, आलं लक्षात? तर अशा पद्धतीचं आपण होम घेत राहणार आहे. आज ही जी अख्खी पृथ्वी आहे, ही पृथ्वी आपल्या सगळ्यांचं होम आहे. आज तुमच्यापैकी एक तरी माणूस दूरदर्शन कार्यक्रम झाल्यानंतर, हा टी व्ही तुमचा बंद केल्यानंतर तुमच्या घराबाहेर जा आणि आकाशाकडे बघून तुम्ही विचार करा की हे होम तुटलं तरी चालेल, मला दुसरं होम आहे म्हणून. आहे का तुमच्याकडं? जर नाही आहे आपल्याकडं तर हे होम वाचवायला शिका. हे होम सगळ्यांचं आहे, आपलं एकट्याचं नाही, माणसाचं नाही आहे, प्राण्यांचं आहे, जंगलांचं आहे, सगळ्यांचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आज आज मी तुम्हाला या ह्या संधीचा मी फायदा घेतो. सर्व सातारकरांना मी असं सांगतो, सर्व आजपासनं तुम्ही निसर्गप्रेमी व्हा, आजपासनं वन्यप्राणी प्रेमी व्हा तुम्ही, तरच आपल्याला हे वनसंपदा टिकवता येईल, अन्यथा आपल्याला साताराचं वाळवंट करायला वेळ लागणार नाही.
वन्य प्राण्याविषयी प- प्रथम वन्य प्राणी दिसला तर गोंगाट वगैरे न करता प्रथमतः तिथून गर्दी, वन्य वन्य प्राण्याला आपल्या लोकांची गर्दी नाही पाहिजे, त्यांना त्याच्या अधिवास त्याचा अधिवास पाहिजे. म्हणजे त्या पण प्राण्याला आपण सुरक्षित असुरक्षित असल्याचा हे नाही झाला पाहिजे, जाणीव नाही झाली पाहिजे, तो सुरक्षित झाला पाहिजे. जास्तीत जास्त काय होतं, वन्य प्राणी आपल्या ह्याच्यात आला ना, वन्य ह्याच्यात लोकवस्तीत आला ना, तर लोकांच्या गर्दीमुळे तो प्राणी खूप गडबडून जातो आणि त्याच्यातूनच हल्ल्याचे वगैरे असे प्रकार घडले जातात. श कुठ कोणताही वन्य प्राणी स्वतःहून कधी मानवावरती हल्ला करत नाही, हे आजपर्यंत आमचा अनुभव हे आहे.
वन्यजीवांबद्दल सांगितलेल्या माहिती ब माहितीमुळे तुम्हाला इथून पुढचं न नॉलेजमध्ये किंवा माहितीमध्ये भर पडेल का? तुम्हाला काय वाटतं?
नाही आणि निश्चितच भर पडणार आहे, कारण इथून पुढे वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर काय ट्रीटमेंट द्यायची किंवा त्याच्यावरती जास्त गर्दी झाली किंवा आणखीन काय दुखापत झाली किंवा अपघात झाला तर त्याच्यापासून आपल्याला काय उपाययोजना करता येईल ह्याचे आम्हाला निश्चितच मार्गदर्शन मिळालेलं आहे.
वन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर ते जंगलाच्या जवळ असणाऱ्या गावातील लोकांना याबाबत माहिती देऊन जनजागृती करणार आहेत.